Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रत्येक भविष्याची कुठून ना कुठून तरी सुरुवात होत असते आणि अशाच एका भविष्याची सुरुवात होतीये जिओ BP सोबत, जिथे तुम्हाला मिळेल 4.3 टक्क्यापर्यंत जास्त मायलेज देणारे पेट्रोल आणि डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. पत्ता: मनमंदिर, Jio BP petroleum, Karad road, Vita. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
सुरू होत आहे अपेक्स अकॅडमी विटा. JEE, नीट, MHT CETची तयारी करा नामांकित आदर्श शैक्षणिक संकुलच्या अपेक्स अकॅडमी विटामधून. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज व अत्याधुनिक ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसरण सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली जादा अभ्यासिका, मुला मुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. प्रवेश सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क 8485869675.
लोकसभा निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात खासदार संजय काका पाटील यांनी मोठी आघाडी घेतली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा आणि नितीन गडकरींच्या सभेनंतर विरोधी गटातील दिग्गज काकांच्या प्रचारात ताकदीने सक्रिय झालेत. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी संजय काकांचे कौतुक करत सांगलीच्या विकासाची गॅरंटी दिली आहे. या गॅरंटीनंतर सांगली, मिरज आणि जत भागातील विरोधी गटातील असंख्य लोक काकांच्या प्रचारात ताकदीने सक्रिय झालेत. कुणाचीही खोटी स्तुती आम्ही करत नाही असे सांगत संजय काकांसारखा इमानदार नेता नाही अशा शब्दात नितीनजी गडकरी यांनी खासदार संजय काका पाटील यांचे कौतुक केलंय. तर अपक्ष उमेदवार म्हणजे ना घर का ना घाट का बीच में लटका, यांची केंद्रात सत्ता नाही ना महाराष्ट्रात, त्यामुळे हे काय विकास करणार असा सवाल करत केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरींनी मतदारांना सावध केलंय. तर संजय काकांच्या पाठीशी मी आहे, त्यामुळे सांगली जिल्ह्याच्या विकासाची गॅरंटी माझी आहे. उरली सुरली सगळी कामे मी पूर्ण करून देण्याचा शब्द देतो असे आश्वासन देत खासदार संजय काकांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन गडकरी साहेबांनी केलंय.
तर या आव्हानानंतर विविध समाजातील बांधवांनी खासदार संजय काका पाटील यांना उघड पाठिंबा देण्यास सुरुवात केली आहे. मातंग, लिंगायत, कोळी, बंजारा समाजासह अन्य समाज बांधवांनी संजय काकांना पाठिंबा देण्याचे सत्र सुरू केलंय. त्यामुळे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात संजय काकांनी जबरदस्त मुसंडी मारली आहे.
आमच्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा याच आहेत. ही मायबाप जनता ही सार्वभौम आहे. ये जनता है, इसको सब पता है क्या नाटक है, कोण काय करते हे सगळं माहित आहे यांना. संजय काका, तुम्ही चिंताच करू नका, कुठल्याही भानगडीत पडू नका, अपक्ष उमेदवाराला तर चुकून निवडून आणू नका. ना घर का ना घाट का बीच में लटकता. दिल्लीतही सरकार नाही आणि महाराष्ट्रातही सरकार नाही, तर काय करणार आहे बिचारे? जर तुम्हाला पुन्हा एकदा जेवढा विकास झाला याच्या 10 पट विकास करायचा असेल, या जत भागात, सांगली जिल्ह्यातल्या मागासलेल्या भागात उद्योग आणायचे असतील, चांगले रस्ते बनवायचे असतील, शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करायचं असेल, तर मी कोणाची खोटी तारीफ करणारा माणूस नाही आहे. मी 10 वर्षाच्या अनुभवावर सांगतो की संजय काकासारखा खासदार नाही जो इमानदारीने तुमचं भविष्य बदलवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काही विचार करू नका. ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि कमळाची बटन दाबा. बस, तुम्ही फक्त एकच काम करा, बाकी आमच्याकडे. संजय काकाची गॅरंटी मी देतो, मी त्यांच्या मागे उभा राहीन आणि जेवढी 2, 4, 5% कामं बाकी राहिले असतील ती सगळी पूर्ण करून देईल असा विश्वास तुम्हाला देतो. जॉर्ज फर्नांडिसला मी आपला आयकॉन मानतो. हा देश मोठा झाला पाहिजे. हम रहे ना रहे तेरा वैभव अमर रहे माँ, हा आमचा संस्कार आहे. जात पात धर्म भाषा याच्या आधारावर कुठलंही डिस्क्रिमिनेशन आम्हाला मान्य नाही आहे. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास. सामाजिक विषमता, आर्थिक विषमता समाप्त करून, गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर करून, तरुण मुलाच्या हाताला काम देऊन जगातली तगडी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आम्हाला तयार करायची आहे. ते स्वप्न आमचं आहे. या मातृभूमीच्या चरणी समर्पित भावनेने काम करायचं की 2 वर्षाच्या आत तुम्ही आता या खताच्या बॅगा विकत घेणं बंद कराल, तुम्ही नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खताचा वापर कराल, तुमचा खर्च अर्धा वाचेल आणि शेतकऱ्याचा प्रॉफिट तेवढा वाढेल. केवळ इथेनॉलवर आम्ही थांबलो नाही.
तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की पुढल्या काळामध्ये आता शेतकरी अन्नदाता, इंधनदाता, ऊर्जादाता नाही, तर आता हवाई इंधनदाता बनणार आहे. ऊस उत्पादक शेतकरी हा केवळ ऊस नाही लावणार, तर ऊसाच्या रसापासून विमान चालणारं हवाई इंधन या देशात उपलब्ध होणार. तो दिवस आता दूर नाही आहे. तुम्हाला वाटेल की मी काही बोलतोय, मी फोकणाळ मारणारा लीडर नाही बरं. मी जे बोलतो ते करून दाखवतो, जे करतो तेच बोलतो. हे होणार आहे. आणि मी हे तुम्हाला सांगतो, हे जर तुम्हाला यशस्वी करायचं असेल आणि गावं समृद्ध संपन्न करायची असेल, तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या हिताचं राज्य पुढे आणायचं असेल, तर एनडीएच्या रूपाने मोदींच्या नेतृत्वाखाली ही सगळी स्वप्न पूर्ण करण्याकरता संजय काकांना निवडून द्या, हे सांगण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. माझ्या बांधवांना, बहिणींनो, काँग्रेसचे लोक अपप्रचार करत आहेत की भारतीय जनता पार्टी एनडीएचं सरकार आलं तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे. मी लॉ ग्रॅज्युएट आहे. केशवानंद भारती केस झाली होती सुप्रीम कोर्टात, त्या 7 सुप्रीम कोर्टाचे जज आणि चीफ जस्टिस यांनी निर्णय दिलेला आहे की घटनेचे मूल तत्व बदलता येणार नाही. Salient features of the constitution cannot be change. Democracy, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental rights हे कोणाही सरकारला, कोणाही नेत्याला बदलवताच येत नाही, हे संविधानमध्ये लिहिल्या गेलेलं आहे आणि हे आता कोर्टाने पण ते साबित केलेलं आहे. पण दुसरा पार्ट जो संविधानाचा आहे, त्यात जी कलम आहे ती बदलल्या जाऊ शकतात. आणि यावेळी हे जे भारताचं जे संविधान आहे, जे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे, ते 80 वेळा तोडायचं पाप जर कोणी केलं असेल तर काँग्रेसवाल्यांनी केलं. 80 वेळा ज्यांनी संविधान तोडलं, इमर्जन्सीमध्ये इंदिरा गांधींनी तर संविधानाची ऐशी तशी केली, त्या संविधानाला ज्यांनी तोडलं ते काँग्रेसवाले आमच्या विरुद्ध अपप्रचार करतात. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करा. आणि म्हणून जातीवादाचं राजकारण आजपर्यंत त्यांनी केलं, सांप्रदायिकतेचं राजकारण केलं.
सांगली लोकसभा निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात खासदार संजय काका पाटील यांनी मोठी आघाडी घेतली आहे. मतदारसंघातील गावागावात बूथ कमिटीसह तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचत खासदार संजय काकांनी ग्राउंड लेव्हलला अतिशय टाईट यंत्रणा उभी केली आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा आणि नितीनजी गडकरींच्या सभेनंतर विरोधी गटातील अनेक दिग्गज संजय काकांच्या प्रचारात ताकदीने सक्रिय होत असल्याचे दिसत आहे. अशातच नितीनजी गडकरी यांच्या गॅरंटीनंतर सांगलीसह मिरज भागातील विरोधी गटातील असंख्य लोक संजय काकांच्या प्रचारात ताकदीने उतरू लागले आहेत. याशिवाय मातंग, लिंगायत, कोळी, बंजारा समाजासह अन्य विविध समाज बांधवांनी संजय काकांना पाठिंबा देण्याचे सत्र सुरू केले आहे. त्यामुळे प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात संजय काकांनी जबरदस्त मुसंडी मारत विरोधकांना चितपट करण्यासाठी चांगलेच डावपेच टाकल्याचे दिसून येत आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.